जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या गेममध्ये. आजचा गेम यामध्ये दिसतोय चार्टमध्ये त्याप्रमाणे सावर रे मना, स्वतःवर आवर घाला, स्वतःच्या मनाला आवर करा. आणि काॅईन्स दिसतंय त्यावरूनच थोडंफार तुम्हाला आलं असेल लक्षात की काय आहे. एक लागणार आहे डायस. मध्ये मध्ये मी इथे कॉर्नरला स्माइलीज काढून घेतलं आणि काही एम्प्टी बॉक्स आहे. तर आपण काय करणार आहेत, हे जे एम्प्टी रिकामे बॉक्स आहेत त्यामध्ये यातील हे सगळे कॉईन्स ठेवून घ्यायचे एकेका रिकाम्या बॉक्सवर, आणि जो स्माइलीवाले बॉक्स आहेत ते तसेच राहू द्यायचे. त्यानंतर पार्टिसिपंट्सला द्यायचा आहे 1 मिनिटाचा टाईम आणि त्या 1 मिनिटामध्ये पार्टिसिपंटने डायस रोल करायचा आहे आणि डायस रोल करून वन बाय वन समोर जात राहायचं आहे. कशाच्या ते जे सिक्वेन्स दिले आपण इथून स्टार्ट केलं तर अशा प्रकारे त्यांना पूर्ण 1 मिनिटापर्यंत राऊंड राऊंडमध्ये फिरत राहायचं आहे. आणि कॉईन्सवर आलं तर तो कॉईन्स उचलायचा आहे, कॉईन्सवर नाही आलं तर चांगलं आहे, ठीक म्हणायचं. तर स्कोअर पॉईंट कसा असणार आहे ते बघूयात, गेमच्या शेवटी सांगते. काउंट करण्यासाठी माझ्याकडे हा एक असा पॉम्पॉम बॉल होता, तो घेतला आहे. जस्ट कुठं आहे आपला पार्टिसिपंट सध्या त्याच्यासाठी हा एक बॉल घेतला आहे. याला ठेवूयात इथे. इथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. पार्टिसिपंट्सला लावायचा 1 मिनिटाचा टाईम. 1 मिनिटात त्याने खेळत जायचं आहे आणि खेळता खेळता कॉईन जेव्हा घेतो त्यावेळेला हे वाक्य म्हटलं तर खूपच छान वाटेल, सावर रे मना, म्हणजे स्वतःवर आवर घाला याप्रमाणे. तर आपण स्टार्ट करूयात. 1 2 3 स्टार्ट. पडले 3, इथून काउंट करायचं 1 2 3, याच्यावर आले, खूप छान. परत 1 कॉईनवर आले, मग कॉईनला म्हणायचं सावर रे मना. जेव्हा कॉईनवर येईल त्यावेळेस वाक्य म्हणायचं सावर रे मना. परत डायस रोल केला, 6 पडले, 1 2 3 4 5 6 कॉईनवर आलं, परत सावर रे मना. परत 1, ओके स्माइलीवर आलं, काही नाही. 4 1 2 3 4 सावर रे मना. परत डायस करूयात रोल, 3 1 2 3 सावर रे मना. 1 1 2 3 सावर रे मना. कॉईनवर आल्यावर सावर रे मना म्हणायचं. 6 1 2 3 4 5 6 सावर रे मना. एक तर 4 पाहिजे होते.
किंवा कमी पाहिजे होते त्यापेक्षा. 2 1 2. परत सावर रे मना यांचं कॉईनवरच यायला लागले. आता इथे टाइम झालाय आपला स्टॉप. तर बघू शकतो इथे किती कॉईन्स झाले. 1 2 3 4 5 6 7. 7 पॉईंट झालेत, म्हणजेच या पार्टिसिपंटचे असतील 7 पॉईंट. 7 कॉईन्स झाले म्हणून 7 पॉईंट्स. आता यामध्ये ट्विस्ट काय घ्यायचं, तर ज्या पार्टिसिपंटचे सगळ्यात जास्त कमी पॉईंट्स होतील तो असेल विनर. कारण गेमच्या नावानुसार गेमचं नावच आहे सावर रे मना, म्हणूनच मग यामध्ये उलटं घ्यायचं की ज्या पार्टिसिपंटचे सगळ्यात जास्त कमी पॉईंट्स होतील, सर्वात कमी पॉईंट्स होतील तो असेल विनर. म्हणून मग जास्तीत जास्त पार्टिसिपंट्स त्या स्माइलीवर यायला पाहिजे आणि जर कॉईनवर आला तर कॉईनवर आल्यावर त्याने सावर रे मना हे वाक्य म्हणायचे. तर गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. गेमला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे येणारे गेम्सची लिंक तुम्हाला लवकर मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत. तोपर्यंत टेक केअर. धन्यवाद.